हॅलो फ्रेंड, मी तुमच्यासाठी छान story घेऊन आलेला आहे. मी मामाच्या गावाला शाळेला होतो आणि मामा हे बाहेर कामाला जात. मी 12वी क्लासला पढत होतो. रोज सकाळी लवकर उठून मी व्यायाम करत होतो. मामा बाहेर गावी असल्यामुळे मामी माझ्याकडून सगळे कामं करून घेत होती. असंच काम करत करत संध्याकाळी पावसाचे वातावरण झाले होते आणि आम्ही दोघेच घरामध्ये होतो. तर पाऊस आल्यामुळे जास्त विजा चमकू लागल्या, त्यामुळे मामी वातावरण निर्माण झालं. मग आम्ही तसं दोघेजण पावसात भिजत भिजत बाहेरची कामं करून घेतली, ती आम्ही आवरून घेतली आणि 8-9च्या दरम्यान आम्ही दोघेजण जेवण करून झोपण्याच्या तयारीत होतो. पण पाऊस जास्त असल्यामुळे आम्हाला काही झोप लागली नाही. मग मला मामी म्हणे की तुला झोप लागत नाही का? तर मी म्हटलं झोप लागत नाही कारण पाऊस जास्त येत असल्यामुळे आणि विजा चमकत असल्यामुळे भीती वाटत होती. मामी बोलली की ठीक आहे, तू माझ्यापाशी खाटावर येऊन झोप. असं बोलून मामी आणि मी झोपून लो. पण मामीपाशी झोपल्यामुळे मला काही झोप लागत नव्हती, कारण मामीचं अंग बघून माझ्या बाबूराव एकदम टाईट झाला, म्हणून त्या अंगावरून त्या अंगावर मामी करत होती. मग मी झोपायचं सोंग करून माझा हात मामीच्या गोल गोल आंब्यावर पडला व मी झोपेचे नाटक करून मी हा हात तसाच ठेवून झोपी गेल्याचे नाटक केलं, कारण मामी तर जागीच होती, तिला मी झोपेत येत नव्हती. म्हणून मी याचा फायदा घेऊन हळूहळू माझ्या हाताने आंबा दाबायला चालू केलं. ती समजून गेली हा झोपलेला नाही आणि ती स्वतः मजा घेऊ लागली. हळूहळू माझा हात खाली घेऊन गेलो आणि जशी पपई कापलेली असते अशा पपईच्या कापलेल्या ह्याच्यात माझा बरोबर हात गेला. हात गेला तसा तोपर्यंत मला शिरल्यामुळे डायरेक्ट ओली ओली लागले. मला समजलं की मामी पण जास्त गरम झालेली आहे. मग मी हळू पपईमध्ये हात टाकत राहिलो आणि पपई जास्त गरम असल्यामुळे समजलं की आता आपण आपल्या ची चावी त्यात आपण टाकू शकतो. तसं मी जागे झालो. मामी बोलली, तू फक्त झोपायचीच नाटकं करत होता, ठीक आहे आता आजचं माझ्या पाईपमध्ये. आणि आम्ही दोघांनी मस्त थंड वातावरणात फुल एन्जॉय केला आणि रात्री तसे आम्ही ओपनमध्ये झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी मी मामी असे जायला लाजायला लागलो. मागे बोलली, काय झालं तुला? मी म्हटलं काय नाही, रात्रीचे मला सगळं आठवतंय. तर मामी बोलली, काय नसतं रे, विसरून जायचं. आज संध्याकाळी मामा काय येणार नाही आणि आपल्याला आज संध्याकाळी पण दोघेजणच आहे. मी खुश झालो आणि शाळेला निघून गेलो. शाळेवरून आल्यावर मामी बोलली, आपली आज दोघेजणच आहोत, त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला बरेच काही काम आहे. आणि संध्याकाळी रानात गेलो दार धरायला. दार धरला गेल्यावर त्या रात्री मस्तपैकी चांदणी राहत होती आणि आम्ही दोघेजण रात्री 12च्या आसपास तिथेच एक चटई घेऊन गेलो होतो. आणि मामी एक दार मोडलं की मामी माझ्यापाशी येऊन बसली आणि बोलली की बघ, माझ्या पाईपमध्ये पपईमध्ये परत खुजली व्हायला लागली आहे, तर तू त्या कंपनी तेवढी माझी मिटव. पण मी म्हटलं नाही, आधी मला आंबा चोकून खायचा आहे, आंबा खाल्ल्यानंतरच मी पपईमध्ये हात टाकणार आहे. तर चालेल बोलली आणि मी मामीला चटईवरतीच झोपवलं आणि आंबा चोकायला चालू केला. जसा जसा आंबा चोका चालू केला तसा तसा पपईमधून पाणी येऊ लागला आणि त्या पाण्याचा स्वाद घेण्यासाठी मी ते पाणी थोडंसं पिलं आणि नंतर माझी चावी पपईमध्ये टाकली आणि भरपूर मजा घेतली. त्या दिवशी रात्र आहे दोघांनी तसे काढले आणि दुसऱ्या दिवशी मामा आला, पण मी मामाला काही सांगितलं नाही. आणि अशी रात्र मामीने मला खूप मस्त गेल्यामुळे मी जेव्हा मामी आणि मी असेल तेव्हा मी मामीची पपई चाटतो आणि आंबा दाबायला सुरुवात करतो. तर.